Welcome to our channel. आज मी तुम्हाला इथे छान मूग डाळीचा चिला बनवून दाखवणार आहे किंवा त्याला धिरडेही म्हणू शकतात. तर त्याआधी मी त्यासाठी चटणी बनवणार आहे. इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा कट करून मिक्सरच्या भांड्यात घातलेला आहे. दोन ते तीन टोमॅटो घातलेले आहेत. सात आठ मिरच्या घालून घेतल्या आहे. पाच सहा लसण पाकळ्या इथे मी घालून घेणार आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली, निवडून घेतलेली कोथिंबीर इथे ॲड करणार आहे. आणि त्याच कोथिंबीरीच्या छान अशा काड्यासुद्धा मी निवडून यामध्ये घालण्यासाठी ठेवल्या आहेत. तर त्या इथे मी घालून घेणार आहे आणि मिक्सरमध्ये छान ही चटणी बारीक वाटून घेणार आहे. अशा पद्धतीने बघा ही चटणी वाटून घेतली आहे मी मिक्सरमध्ये. तर आता ही फोडणी घालून यामध्ये मी परतून घेणार आहे. तर इथे फोडणी घालणार आहे, त्यासाठी पॅन गरम केला आहे आणि जिरे मोहरी तडतडवून घेतले आहे. आणि ह्या चटणीचा कच्चेपणा जाण्यासाठी, कारण यामध्ये कांदा टोमॅटो पण कच्चाच घातलेला आहे, त्यामुळे मी यामध्ये ही चटणी घालून घेतली आहे. व्यवस्थित इथे छान तेलामध्ये मिक्स मिक्स करायची आहे आणि परतून घ्यायची आहे. तर रेसिपी साधी सोपीच आहे आणि वेट लॉससाठी किंवा ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी ही रेसिपी खूप छान आहे. सकाळच्या नाश्त्याला किंवा संध्याकाळच्या छोट्या भुकेलाही तुम्ही खाऊ शकतात. तर यामध्ये आता मी चटणीमध्ये चवीप्रमाणे मीठ, थोडीशी साखर ॲड करून घेतलेली आहे. थोडंसं लाल तिखटही मी ते ॲड करून घेतलेलं आहे. बघा कसं सुंदर रंग आलेला आहे चटणीला. आणि यामध्ये मी थोडासा चाट मसाला पण अजून चव वाढवण्यासाठी ॲड करून घेतलेला आहे. छान अशी ही चटणी यामध्ये शिजल्यानंतर रात्री भिजू घातलेली ही मुगाची डाळ आहे. दोन वाट्या डाळ मी इथे भिजू घातली होती. ही दोन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेणार आहे परत एकदा. तर स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ही बिना पाणी घालताच आधी वाटून घेणार आहे. यामध्ये पाणी ॲड करणार नाही आहे. तर व्यवस्थित फाईन ॲड करून मी इथे फाईन पेस्ट करून घेणार आहे. व्यवस्थित छान पेस्ट तयार झालेली आहे बघा मुगाची. तर इथे मी एका बाउलमध्ये ती काढून घेणार आहे. शेवटचा जो शेवटची जी बॅच आहे त्यामध्ये मी मिरची, लसण आणि जिरे ॲड करून बारीक करून घेतलेला आहे. तर त्यामुळे धिरडे किंवा चिले चवीला खूप छान लागतात. आणि तेच मिक्सरचं भांडं धुवून मी ते पाणी इथे ॲड केलेलं आहे. तर यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ पण ॲड करून घेतलेलं आहे आणि हळदही ॲड करून घेतलेली आहे. तर इथे मी तुम्हाला हे दाखवती आहे. बघा इथे मीठ ॲड करून घेतलेलं आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने व मुगाचे डोसे, मुगाचे चिले किंवा धिरडे, मुगाची इडली असे काही करतात का? करत असल्यास मला कमेंट करून नक्की सांगा. आणि यापैकी तुम्हाला कोणता पदार्थ जास्त आवडतो? तर मुगाचा ढोकळाही छान लागतो. तर या मुगाच्या रेसिपींपेक्षा तुम रेसिपींमध्ये तुम्हाला कोणता पदार्थ आवडतो ते मला सांगा. हळदही मी या बॅटरमध्ये ॲड करून घेतली आहे, पण मी तुम्हाला तिथे दाखवायची राहून गेली आहे. तर अशा पद्धतीने गरम तव्यावर तेल टाकून मी छान मुगाचा दो चिला जो आहे तो पसरवून घेतला आहे. त्याला छान झाकण ठेवून वाफ काढून घेणार आहे आणि वरतून परत थोडंसं तेल टाकून मी याला भाजून घेण्यासाठी, छान क्रिस्पी होण्यासाठी तेल टाकणार आहे वरतून. आणि या खालच्या साईडनी छान गोल्डन ब्राऊन भाजून झाल्यानंतर मी परत हा पलटून घेणार आहे आणि मागच्या साईडनी पण भाजून घेणार आहे. तर तुमच्याकडेही असे चिले केले तर, धिरडे केले तर आवडतात का? आमच्याकडे मुलांना, मोठ्यांना सगळ्यांनाच हे चिले धिरडे खूप आवडतात. तर रेसिपी खूप साधी सोपी आहे आणि यामध्ये म्हणजे लो कार्ब्स आहेत आणि छान पचायलाही हलके आहेत, त्यामुळे करायला सोपे आहेत आणि पचायलाही हलके आहेत असे हे मुगाच्या डाळीचे धिरडे आहेत. यामध्ये तुम्ही तांदूळ किंवा रवा ॲड केला तर छान क्रिस्पी डोसेही तयार होतील. तर पण मी इथे फक्त मुगाच्या डाळीचेच हे धिरडे आज बनवले आहेत. तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी रेसिपी आवडल्यास नक्की एकदा ट्राय करून बघा. तर हे बघा, इथे मी चटणी आणि डोसे सर्व केले आहे. तर एकदा नक्की ट्राय करा. Thank you, धन्यवाद.